जिल्ह्यातून अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अकोला पोलिसांनी आता दुहेरी आणि आक्रमक रणनीती आखली आहे. केवळ गुन्हेगारांवरच कारवाई न करता अंमली पदार्थांच्या संपूर्ण साखळीलाच उद्ध्वस्त करण्याचा निर्धार पोलीस अधीक्षकांनी व्यक्त केला आहे. अंमली पदार्थाच्या विळख्यात युवा पिढीला वाचवण्यासाठी अकोला पोलिसांनी आता मिशन मोडवर काम सुरू केले आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली उडान अभियान वेगाने सुरू झाले आहे. जागतिक अंमली पदार्थाविरोधी दिनानिमित्त आज सकाळी पोलीस दलातील प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याने निमवाडी पोलीस कर्मचारी निवासगृहात व्यसनमुक्तीची कठोर शपथ घेतली, ज्यामुळे अंमली पदार्थाविरोधात लढा देण्याची त्यांची सदम्य इच्छाशक्ती आणि परिणामकारक कृतीची तयारी दिसून आली. अंमली पदार्थामुळे देशाची भावी पिढी बर्बाद होत आहे. हे भीषण वास्तव बदलण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी उडान अभियान सुरू केले आहे. या अभियानातून थेट अंमली पदार्थाची विक्री, साठवण, पुरवठा, उत्पादक यांच्यावर थेट कारवाई होणार आहे. त्यामुळे अशा अंमली पदार्थांच्या विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून त्यांना साथ देणाऱ्यांची अकोल्यातून काढता पाय घेतल्याची माहिती आहे. उडान अभियान अंतर्गत शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला जात आहे. त्यांना अंमली पदार्थांच्या भयंकर दुष्परिणामांबद्दल सखोल आणि प्रभावी माहिती दिली जात आहे. अंमली पदार्थमुक्त समाजाच्या निर्मितीसाठी उडान मैलाचा दगड ठरेल. यासाठी सोशल मीडियाचा सकारात्मक आणि प्रभावी वापर केला जाईल. जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, महापालिका आयुक्त डॉक्टर लहाने यांनी या आज उडान अभियानाच्या रॅलीला हिरवी झेंडी दाखवली.
आज 26 जून आणि अंमली पदार्थ जे निर्मूलन, नवीन पिढी बर्बाद होऊ नये यासाठी एक मोहीम राबवण्यात येत आहे आणि उडान अभियान म्हणून आज एक रॅली काढण्यात आलेली आहे. तर या उडान अभियानबद्दल आपलं काय मत आहे?
हे मिशन उडान आपण अकोलामध्ये आता सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये आमचा मेन फोकस जे तरुण मुलामुली आहे यांच्यावर आहे, कारण की जे आम्ही आमचे कारवाईमध्ये बघितलेलं आहे, हे ड्रग्सचं जे सेवन हे तरुण मुलामुली जास्त करत आहे आणि मागच्या महिन्यामध्ये सर्वात जास्त कारवाई पण झाली होती. 22 केसेस दाखल झाले होते, 50 लाखांचे मुद्देमाल जप्त केला होता. कारवाई आमची सुरू राहणार, परंतु हे जे सप्लाय डिमांडची इकॉनॉमी आहे त्यांना आपल्याला पूर्णपणे नष्ट करायचं आहे. तर सप्लाय साईडमध्ये कारवाई सुरू राहणार, परंतु डिमांड साईडमध्ये अवेअरनेस गरजेचं आहे, कारण की काही मुलामुली पिअर प्रेशरमध्ये किमान क्युरिओसिटीमध्ये किमान डिप्रेशनमध्ये याचा सेवन करतात, नंतर ते अडिक्ट होऊन जातात आणि याच्यामुळे पूर्ण परिवार, पूर्ण कुटुंब त्यांचा नष्ट होत आहे. त्यामुळे रॅली काढण्यात आलेली आहे. आता 500 मोटरसायकलची भव्य शहरामध्ये रॅली होती आणि मिशन उडानमध्ये आम्ही 10,000 मुलामुलींचे प्रतिज्ञापत्र पण घेत आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये आमचे पोलीस स्टेशनमार्फत आता उपक्रम सुरू आहे. पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशनसुद्धा सुरू आहे. याच्यामध्ये कॅश प्राइजेस पण आहे आणि आता 2-3 आमचे सेशन्स आहे, डिस्कशन आणि पॅनल डिस्कशन सेशन्स आहे कॉलेजेसमध्ये आणि संध्याकाळी पथनाट्य आणि नृत्यनाट्य पण आहे. आणि सर्वांकडे अपेक्षा आहे सर्वांकडून की हे जे मिशन उडान आहे याच्यामध्ये सर्वांचा सहभाग आणि सहकार्य अपेक्षित आहे, जेणेकरून आपण अकोला पूर्णपणे ड्रग्स फ्री असा घोषित करू शकतात.
नक्कीच, thank you so much.